बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
नमस्कार मित्रांनो, आज पाटोदा पंचायत समितीसमोर वंचित बहुजन आघाडी व गोरख झेंड यांचे धरपकड आंदोलन चालू आहे. एका दिव्यांग शेतकऱ्याचे अनेक दिवसापासून मागणी आहे, मात्र याच्यावर प्रशासन लक्ष द्यायनात. त्यामुळे स्वतः तो शेतकरी आपल्या पंचायत समितीच्या दारात येऊन बसलेले आहेत. आपण याच्यावर पाहू शकता. व अधिक माहिती आपल्याला गोरख झेंडे सांगतील, स्वतः शेतकरी सांगतील.
हे जे घडले ते सांगा. हा, हे शेततळ खाल्ले या जवळजवळ 2 वर्ष होऊन गेले, 3 वर्ष, तिसरं वर्ष आहे. आणि हे यातले काही मस्टर टाकले तर काही गायब केले त्यांनी. हे गायब काय केलं आणि आपण जर विचारायला गेलं तर म्हणते त्या बँकेत गेले, पोस्टात गेले आणि अमकच झालं. असला थपा हाणू हाणू आम्हाला कसल्याच रीती 2 वर्षे, आता हे तिसरं वर्ष आहे, हे पैशाला कसला ठाक लागून द्यायचं म्हणून आम्ही इथं आज इथं आंदोलन करीत आहोत.
तुम्ही स्वतः शेततळ ही केलेले का?
हा, आमच्या मुलाच्या नावावर.
आणि किती दिवसापासून तुमचे पेमेंट पडाना?
हा,
पेमेंट किती दिवसापासून पडाना पैसे?
पेमेंट आता 2 वर्ष झालं नाही पडले.
2 वर्षापासून झाले ह्या शेतकऱ्याच्या विहिरीचे पैसे पडणार, त्यामुळे हे आंदोलन चालू आहे. याच्यावर आपल्याला आपले वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे नेते अरुण आबा जाधव हेही बोलतील.
प्रथमतः पाटोदा तालुका पंचायत समितीच्या समोर चुंबळी येथील दादा विठ्ठल पवळ या शेतकऱ्यांनी रोजगार हमीच्या अंतर्गत तलाव त्या ठिकाणी तयार केलेला आहे. अंदाजे त्याची रक्कम 5 लाख रुपये होती. त्यातली 2 लाख रुपये त्या ठिकाणी त्यांना अदा करण्यात आलेले आहेत. बाकीचे जे 3 लाख रुपये आहेत ते 3 लाख रुपये अजून त्यांना देण्यात आले नाहीत. खरं तर या ठिकाणी ह्या कुटुंबाची, या शेतकऱ्याची परिस्थिती पाहिल्यानंतर मी ह्या पाटोदा आष्टी मतदारसंघातील जे काही राजकीय नेते आहेत वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करणारे पदाधिकारी आहेत, त्या ठिकाणी त्यांना आजच्या आंदोलनाच्या निमित्त त्या ठिकाणी त्यांना आव्हान करू इच्छितो की आपण सतत शेतकऱ्याच्या बाजूने रस्त्यावरती भूमिका मांडता, मतं गोळा करतात. आम्ही शेतकऱ्याची लेकरं आहेत म्हणून गेले अनेक दिवस सत्ता ताब्यात ठेवता, परंतु हा शेतकरी आपल्याच कुशीतला, आपल्याच तालुक्यातील चुंबळी या गावचा शेतकरी आहे आणि तो या ठिकाणी पाटोदा पंचायत समितीच्या समोर आंदोलन करत आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की तो माणूस अपंग आहे. 70-75 वर्षाचा माणूस, अपंग माणूस, शेतकरी माणूस आज पाटोदा पंचायत समितीच्या समोर या ठिकाणी न्यायासाठी इथल्या राज्यकर्त्याला, इथल्या अधिकाऱ्याला हाक देत आहे. माझ्या माहितीनुसार हे आंदोलन चालू असल्यापासून इथल्या राज्यकर्त्यांनी ह्यांना पाठिंबा द्यायला पाहिजे नव्हता. या शेतकऱ्याला, बळीराजाला न्याय मिळण्यासाठी त्यांनी यांच्या पाठीमाग पक्षाचे झालर सोडून, पक्षाच्या बॅनर, पक्षाचे झेंडे सोडून या ठिकाणी ह्या शेतकऱ्याला मदत करायला पाहिजे होती. परंतु मी सकाळी ह्या ठिकाणून जात असताना अद्याप इथल्या पुढाऱ्यांनी, सत्ताधाऱ्यांनी या शेतकऱ्याला कुठल्याही पद्धतीची मदत तर केलीच नाही, परंतु किंवा त्याचं दुःख आहे, त्याच्या वेदना आहे, तर त्याच्यावरती चर्चा पण देखील नाहीये. मी आजच्या भेटीमध्ये इथल्या राज्यकर्त्यांना, इथल्या पुढाऱ्यांना मी विनंती करणार आहे, फक्त मतासाठी बळीराजा आठवतो आणि ज्यावेळेस बळीराजा अडचणीत येतो त्यावेळेस आपण निघून जातात. बाबांना असं करणं चांगलं नाहीये. या शेतकऱ्याला, या शेतकऱ्याच्या लेकराला, या वयोवृद्ध माणसाला तुमच्या सगळ्याच्या मदतीची व आशीर्वादाची, ताकदीची गरज आहे. या ठिकाणी गोरख भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी सचिनजी आहेत, त्याचबरोबर बाळासाहेब आहेत. या ठिकाणी गोरखभाऊच्या नेतृत्वाखाली आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला जाता जाता एक वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक राज्याचा प्रवक्ता म्हणून या ठिकाणी या आंदोलनाला मी जाहीरपणे पाठिंबा देतो आणि गोरखभाऊ आणि या ठिकाणी दादांना विनंती करतो की आज 5 वाजेपर्यंत या शेतकऱ्याला, या बळीराजाला न्याय मिळाला पाहिजे, लेखी आश्वासन मिळालं पाहिजे. यासाठी पंचायत समितीच्या बीडीओ साहेबांना आणि सभापती साहेबांना विनंती करतो की 5 वाजेपर्यंत या बळीराजाचं आंदोलन सुटलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन चालू आहे. इथल्या विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यांना मी विनंती करतो की तुम्ही विधानसभेच्या या बीड जिल्ह्यामधल्या सगळ्या राजकीय पक्षाचे आमदार असतील, जे आज विधानसभेमध्ये त्या ठिकाणी बसलेले आहेत, मी आज या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून, आजच्या लढ्याच्या माध्यमातून, आंदोलनातून त्यांना विनंती करतो की या बळीराजाला, ह्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. यासाठी ताबडतोब तहसीलदार साहेबांना, त्याचबरोबर या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकाऱ्यांना संपर्क. ॲडव्होकेट अरुण जाधवचा झेंडूबाम मानल्यानंतर पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. मला विनंती आहे या ठिकाणी की माझा या ठिकाणी उद्या झेंडूबाम दाखवण्याची वेळ येणार नाही, माझ्या आंदोलनाचा हिसका दाखवता येणार नाहीये, कारण मी ठरवल्यानंतर काय करू शकतो. इथल्या सगळ्या नगर जिल्ह्यातल्या जवळपासच्या जेवढ्या जिल्ह्या आहेत तेवढ्या जिल्ह्यातल्या सगळ्या पुढाऱ्याला मला माहिती आहे, अरुण जाधव नावाची जी वल्ली आहे, जी वनस्पती आहे, ती किती भयानक आहे. आजार झाल्यानंतर ती लावल्यावरती त्या ठिकाणी नीट पण होती आणि जर येड्यावानी केल्यानंतर ती वनस्पती जर वापरली तर महाराष्ट्राचा आणि देशाचा कुठलाही डॉक्टर जरी पालथा जरी पडला तर ती औषध त्या ठिकाणी ती आजार बरं होत नाही. आजच्या ठिकाणी विनंती करतो आणि मी पुन्हा एकदा.